सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
पालकमंत्री दीपक केसरकर यांनी 5 वर्षात मतदारसंघात 500 रुपयांचा निधी खर्च केला नाही. त्यांनी दिलेली आश्वासने हवेत विरून गेली. आंबोली गेळे प्रश्न सोडवण्याची धमक फक्त माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांच्यात असल्याचा विश्वास स्वाभिमानचे तालुका अध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त केला. पाहूयात काय म्हणाले संजू परब.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कालच संध्याकाळी आचारसंहिता लागू झाली आणि निवडणुकीचं बुगुल वाजलं गेलं. पहिल्यांदाच याविषयी मी बोलत आहे की आता प्रश्न होतो तो खासदारांनी आणि या स्थानिक आमदारांनी, पालकमंत्र्यांनी काय केलं. तर मला तर असं वाटतं की आजपर्यंत ही दोन्ही माणसं ह्या जनतेला फसवत आलेली आहेत, अन्य कोणतेही काम या दोघांनी केलं नाही. पहिला मुद्दा असा आहे माझा की सन्माननीय केसरकरांनी मनोरेल सावंतवाडीत धावणार अशी बातमी केली होती, प्रेस घेतली होती. प्रेसच्या पहिल्या पानावर एक रेल्वेचा धावते रेल्वे अशा प्रत्येक प्रेसमध्ये त्यांचा फोटो आला होता आणि दीपकभाईने एका उंचीवर नेऊन ठेवले की सावंतवाडी शहरात दीपकभाई मनोरेल आणणार, पण असं काही झालं नाही आणि येणाऱ्या पुढच्या 6 महिन्यात सुद्धा असे होण्याची कोणतीही चिन्ह नाही आहेत. Number 2, hospital, multi specialist hospital, त्यांनी इथं जाहीर केलं की एका महिन्याच्या आत महोत्सवात एका महिन्याच्या आत मी त्याचं उद्घाटन करेन. 10,000 लोकांना सांगितलं, त्या 10,000 लोक जे ऐकतात होती त्यांनाही त्यांनी फसवलं. अजूनसुद्धा काही होऊ शकत नाही. आता आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेनंतर सुद्धा हे काही करू शकत नाहीत. नंबर 3, मी इकडच्या लोकांसाठी मेडिकल कॉलेज आणणार सरकारी, अजून त्याची सुतभर सुद्धा शाश्वती नाही आहे. नंबर 4, भात गिरणी, सगळीकडे बॅनर लावलेत, भात गिरणी आले, रोजगार मिळणार, अमुक मिळणार, एकही भात गिरण ह्या मतदारसंघात चालू नाही आहे. नंबर 5, काटा उद्योग, काटा उद्योग MK Gawade करतात. ह्यांनी पुढचा काटा उद्योग चालू केला मतदारसंघात एक उदाहरण दाखवावं, किती महिलांना रोजगार मिळतो, हे पण खोटं. त्याच्यानंतर चष्मा कंपनी गायब. सातवा, BSNL 1 lakh setup box, आता सांगतात कागदपत्र गोळा केली, ह्या युवकांनाही फसवणार, हे सेटअप बॉक्स आयुष्यात मिळू शकत नाही.
त्याच्यानंतर सावंतवाडी शहरात या दोघांनी 5 वर्षात 500 रुपयाचा निधी खर्च केलेला आहे दाखवावा. आता बबन सावंतांनी सांगावं की या दोघांनी 500 रुपये खर्च केले. आम्ही मागच्या वेळी बोललो म्हणून मला आता असं कळतं की कुठेतरी 2 लाख रुपये निधी देण्याचा प्रयत्न करतायत, पण 500 रुपये 5 वर्षात 500 रुपयाचा निधी पण नाही आणि 5 लोकांना रोजगार पण नाही, रोजगार पण देऊ शकले नाही आणि 200-300 कोटी आणल्याचे जे वल्गना करतायत सावंतवाडी शहरात 500 रुपयांनी दाखवावेत, काही केलेलं नाहीये. नंबर 9, आंबोली चौकुळ गेळे जो प्रश्न आहे तो जवळजवळ 20 वर्ष चालला आहे. फोटो काढतात महसूल मंत्र्यांबरोबर, इकडे येतात आणि पहिल्या पानावर देतात. माझी चर्चा मी आज सांगतो, आंबोली चौकुळ गेळे हा प्रश्न केसरकरांची ताकद नाही आहे सोडवण्याचा आणि अन्य कोणाची पण नाही आहे. हा जर प्रश्न सोडवला तर राणे साहेबच सोडवू शकतात. त्यामुळे लोकांनी आता विचार करा आंबोली चौकुळ गेळ्याचा नेमकं काय करावं ते. 10वा प्रश्न, सावंतवाडी पंचायत समिती सगळ्या वल्गना केल्या, ST स्टँडकडे करणार, अमुक करणार, तमुक करणार, काहीही करू शकले नाहीये. आणि राहिला प्रश्न तहसीलदारचा, तो कोणामुळे तहसीलदार कार्यालय पूर्ण झालं हे जनतेने अधिकाऱ्यांना जाऊन विचारावं. पालकमंत्र्यांमुळे झालं की अन्य कोणामुळे झालं ते. त्याच्यामुळे दोन्ही निष्क्रिय आहेत, खासदार पण निष्क्रिय आहेत आणि पालकमंत्री निष्क्रिय आहेत. आता जर बाहेर बघितलं तर महिला उभ्या आहेत आणि महिलांचा जो आता प्रवेश 10-15 मिनिटात आम्ही घेऊ असं या ठिकाणी नमूद करतो. तेव्हा लोकांनी या दोघांवर विश्वास ठेवू नये. राणे साहेबांनी या शहरात राज्यसभेचे खासदार झाल्यापासून कालच मी 2 उद्घाटन केली तुमच्या आणि गेल्या वर्षी मी रस्ते आणलेत, उदय नाईक यांच्या वॉर्डमध्ये आणले, सुधीर आडवेकरच्या वॉर्डमध्ये रस्त्यांची कामं केली त्यांच्या निधीतून.
हायड्रॉ 40.
त्याच्यामुळे कोणाला मत घालावं हे जनतेने आता ओळखावं. खूप झालं, फक्त मी बरा मी बरा नमस्कार करत फिरणार, लोकांना रोजगार देऊ शकत नाही, विकास देऊ शकत नाही, हे काही करू शकत नाही.